नमस्कार मैत्रिणींनो, शिलाई कट्ट्यामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कटोरी ब्लाऊजचा पुढचा भाग कसा करायचा ते बघणार आहोत. बघा, सुरुवातीला अस्तर घेऊन त्याची कटिंग अशा पद्धतीने मी करून घेतलेली आहे. जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा पुढचा भाग कसा कापायचा हे बघायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा 32 इंचाचा कटोरीचा ब्लाऊज आहे. सुरुवातीला हे बघा, अशा पद्धतीने सगळे भाग मी असे कापून घेतलेले आहे. बऱ्याच वेळेला असा गोंधळ होतो की कटोरी ब्लाऊजचे शिवणकाम करताना कशा पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊजचा भाग ठेवायचा. हे बघा, अशा समोरासमोर ठेवायचा, त्यावेळी तो परफेक्ट येतो. समोरासमोर अशा पद्धतीने ठेवायचा, त्यामुळे शिवताना आपल्यालाही प्रॉब्लेम येत नाही. खालचा भाग अस्तरचा भाग खाली ठेवायचा आणि ब्लाऊजचा भाग अशा पद्धतीने वर ठेवायचा, त्यामुळे उलट सुलट होत नाही, गोंधळही होत नाही. आणि मग त्याला शिलाई मारून घ्यायची, एकमेकांना जोडून घ्यायची. या पद्धतीने दोघंही भाग आपण मशीनवर शिवून घेऊया. व्हिडिओ टाकायला उशीर झाला कारण आम्ही गेलो होतो स्वामींच्या दर्शनाला, त्यामुळे 3 ते 4 दिवस माझे कसे निघून गेले कळलं सुद्धा नाही. हे बघा, अशा पद्धतीने सगळे भाग जोडून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, एक्स्ट्रा कपडा असतो तो कट करून घ्यायचा. किती छान पद्धतीने जोडून झालेला आहे. दुसराही भाग तशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. कोणतंही काम करताना गोंधळायचं नाही, गोंधळल्यामुळे आपला आत्मविश्वासही डगमगतो. एक्स्ट्रा कपडा काढून घेतला. हे बघा, दोघं भाग समोरासमोर ठेवायचे. त्याच पद्धतीने कटोरीचाही भाग असा समोरासमोर ठेवायचा, म्हणजे उलटसुलट होत नाही. दोघंही भाग अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. दोघंही भाग जोडल्यानंतर एक्स्ट्रा कपडा जो असतो तो काढायचा.
सगळे भाग असे एक्स्ट्रावाले कट करून घेतलेले. त्यानंतर कटोरीला टक्स द्यायचा. टक्स नेहमी साईजनुसार असतो. डबल टीप मारायला विसरायचं नाही. दाबपट्टी मारून घ्यायची अशा पद्धतीने. दुसऱ्याही भागा कटोरीचा शेप किती छान आलेला आहे. दुसराही भाग तशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. दोघंही कटोऱ्या अगदी सुलभ आणि छान आलेले आहेत. घेरही छान आलेला आहे. त्यानंतर जोडण्याची पद्धत हे बघा, अशा पद्धतीने ठेवायचं आणि अशा पद्धतीने जोडायचं. डबल टीप मारायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. त्यानंतर प्रेसही त्यावर फिरवून घ्यायची. दुसरा भागही तशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. 1 इंचच्या अंतरावर जोडत जायचे. दोघंही भाग बघा किती छान दिसत आहे. त्यानंतर क्रॉस पट्टी अशी समोरासमोर ठेवायची, सोपं पद्धतीने सांगते तुम्हाला. नंतर क्रॉस पट्टी ठेवताना अशी वरती ठेवायची आणि अस्तरचा भाग म्हणजे लायनिंगचा भाग असा खाली घ्यायचा आणि तिला अशी जोडायची, डबल टीप मारायची आणि अगदी फिनिशिंग सकट या पद्धतीने क्रॉस पट्टी जोडली तर ब्लाऊजचा आकारही छान येतो. एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. दुसऱ्याही भागाची क्रॉस पट्टी तशाच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही जोडून घ्या, त्यामुळे क्रॉस पट्टीची फिनिशिंग छान दिसते. डबल टीप मारून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा असेल तो कट करून घ्यायचा. दोघंही जोडून पाहायचे समोरासमोर, व्यवस्थित आले, एक्स्ट्रा असेल ते काढून घ्यायचं. त्यानंतर असे गोल रोलमध्ये गुंडाळून क्रॉसपट्टी टीप मारून घ्यावी. दुसऱ्याही भागाचं तशाच पद्धतीने बघा, ही सोपी ट्रिक क्रॉसपट्टी जोडण्याची आहे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी अशी जोडून घ्यावी.
त्यानंतर एकमेकांना जोडून बघायचं बरोबर आले का नाही. त्यानंतर तिच्या आतला कपडा काढून घ्यायचा, तिला सरळ करून घ्यायची आणि खाली एक दाब शिलाई मारून घ्यावी. दुसऱ्या भागाचा तसा कपडा काढून घ्यावा आणि त्यावर एक दाब शिलाई मारून घ्यायची. अतिशय सुंदर पद्धतीने कटोरी ही क्रॉस पट्टी सकट जोडली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता फिनिशिंगही अगदी सुंदर आलेली आहे. त्यानंतर आडपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आडपट्टी जोडून घ्यायची. अगोदर 2 इंचाचा कपडा घेऊन त्याला असं फोल्ड करून मी घेतलेला आहे. अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. डबल टीप मारायला विसरायचं नाही. त्यानंतर हुकपट्टीसुद्धा अशाच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हुकपट्टीसुद्धा त्याला जोडून घ्यायची आहे आणि नंतर फोल्ड करून घ्यायची आणि त्यावर एक शिलाई दुसरी मारून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने दुसरी शिलाईसुद्धा अशी मारून घ्यायची. अगदी सुंदर पद्धतीने क्रॉस पट्टी हुक पट्टी जोडून शेप हा अगदी सुंदर आलेला आहे. आपल्याला आड हुकची लेंथ किती ठेवायची मोजून घ्यायचं. हे बघा, दोघंही बरोबर आले की नाही बघून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला गळपट्टी करायची आहे. गळपट्टी नेहमी क्रॉस पद्धतीने कापायची असते.
त्यांना पायपिंग नको होती म्हणून मी कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. सुरुवातीला कोणतंही काम करताना मनात भीती वाटतेच, पण प्रयत्न केल्याने आपण त्यात नक्कीच यशस्वी होतो. कोणतेही ब्लाऊज घेताना मलाही पहिले असेच व्हायचे, नंतर हळूहळू माझी भीतीही कमी होत गेली. हे बघा, अशा पद्धतीने गळपट्टी ही जोडून घ्यायची आहे. अगदी फिनिशिंग सकट बघू शकता तुम्ही, कटोरीचा पुढचा भाग हा किती सुंदर दिसतोय. तसंच दुसऱ्याही भागाला जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ब्लाऊजचा मागचा भाग कसा तयार केलेला आहे मी दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी त्याला पण एक शिलाई मारून घेतलेली आहे. अगदी सुंदर आणि सुलभ पद्धतीने बघू शकतात किती सुंदर दिसते. कटोरीचा घेरसुद्धा परफेक्ट आलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. सोबत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.